पानिपतच्या वेळेला मोहम्मद शाह अब्दालीच्या विरोधात मराठे लढत होते. त्यावेळेला लढणाऱ्या मराठ्यांची रसद त्या भागातल्या काही लोकांनी बंद केली होती, म्हणून मराठ्यांना एका लढाईतनं माघारी घ्यायची वेळ आली होती त्यावेळेस. पण लक्षात ठेवा, महाराष्ट्रातले सत्ताधारी मोहम्मद शाह अब्दाली सारखं वागायला चालू झालेले आहेत. त्यांनी मराठ्यांना इथं जेवाय खायचे, आझाद मैदानाला आलेल्या मराठ्यांना, लढणाऱ्या मराठ्यांना जेवण खाणं मिळू नये म्हणून प्रयत्न केले. इथल्या कॅन्टीन बंद केल्या, इथले छोटे छोटे स्टॉल बंद केले. पण संकटासोबत झुंजणार तो मराठा आहे. आम्ही मराठ्यांनी आजपर्यंत दारात आलेल्या प्रत्येक माणसाला जेवणा खाण्याची व्यवस्था केलेली लोक आहे. मग आमच्या आम्हाला स्वतःला का करू शकत नाही? सगळी रसद आता महाराष्ट्रातून मुंबईत पोहोचायला लागलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रातले मराठे जेवढे लोक येणार आहेत त्यांना इथं मिळणार आहे. लाखभर लोकांची जेवायची सोय इथं खमक्या मराठ्यांनी करून ठेवलेली आहे. आणि आता आम्ही पोटभर जेवणार, पण हागायला जायची सोय ह्या सरकारनं करायला. आम्ही आता आमचं जेवण आमच्या हातात आहे. तुमचे घर तुम्हाला मोकळे करावं लागणार आहेत. मग लक्षात ठेवा, तुमचे बाथरूम आम्ही, तुम्ही कुलप लावला म्हणजे काय मोड कुलप मोडायला नाहीत. शांततेच्या मार्गाने आम्ही त्या टॉयलेटचा वापर करणार. धन्यवाद.